नमस्कार मंडळी, कसे आहात? मी योगिता स्वागत करते तुमचं आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे MH17 to Norway. तर आजचा विषय थोडासा वेगळा आहे. वेगळा म्हणजे आम्ही इथे आल्याच्या नंतर इंडिया आणि नॉर्वेमध्ये काही आम्हाला डिफरन्सेस जाणवले. तर ते डिफरन्सेस काय असणार आहे, तर हे मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. चला तर मग बघूयात आपण की काय असणार आहे. तर आपण सुरुवात किचनपासून करूया. इथे आल्याच्या नंतर आम्हाला जो सगळ्यात मोठा बदल जाणवला तो म्हणजे की इथलं पाणी. इथे तुम्ही डायरेक्टली नळाचं पाणी पिऊ शकता, कारण पाणी एकदम स्वच्छ आणि शुद्ध असतं. आणि जसं की आपल्या इंडियामध्ये आपल्याला काही ठिकाणी वॉटर प्युरिफायर्स, RO वगैरे लावण्याची आवश्यकता पडते आणि काही ठिकाणी एकदम स्वच्छ पाणी असतं, म्हणजे RO वगैरे लावण्याची गरज नसते, पण तरीही ते पाणी आपल्याला गाळून घ्यावं लागतं. पण इथे तसं नाही आहे. इथे तुम्ही डायरेक्ट नळाचं पाणी पिऊ शकता. जसं की मी तुम्हाला दाखवते. जसं की तुम्ही बघू शकता की किती स्वच्छ पाणी आहे आणि हे पाणी मी आता तुम्हाला पिऊन पण दाखवते. <laughs> तर एवढं स्वच्छ पाणी असतं, त्यामुळे इथे वॉटर प्युरिफायर आणि RO वगैरेची एवढी गरज भासत नाही. तर ही गोष्ट आम्हाला खूप आवडली. आणि इथे सेंट्रल गीझर असतात, तर घरातल्या प्रत्येक नळाला 24 तास गरम पाणी असतं. तर ते पण मी तुम्हाला दाखवते. आता इकडे जर फिरवलं तर पूर्ण थंड पाणी येतं. तुम्ही बघू शकता की असे दव जमा झालेले आहेत. हे एकदम थंड पाणी आहे आणि जर तुम्ही इकडे फिरवलं तर खूप गरम पाणी येतं. तर हे पाणी आता खूप गरम झालंय, तुम्ही बघू शकता वाफा निघतात. तुम्हाला दिसतायत की नाही माहीत नाही, पण वाफा येत आहेत. तर हे आम्हाला छान वाटलं, म्हणजे हा एक बदल इथे आम्हाला जाणवला. नॉर्वेमध्ये तुम्ही घर कसंही घेतलं, म्हणजे जर तुम्ही घर रेंटनी जरी घेतलं किंवा खरेदी जरी केलं तरी पण इथे अशा गोष्टी असतात की ज्या बाय डिफॉल्ट तुम्हाला घरात मिळतातच. त्यातली पहिली गोष्ट म्हणजे की हा स्टोव्ह आणि त्याच्यासोबत अवन तुम्ही बघू शकता. ही एक गोष्ट आहे इथे. आणि त्याचबरोबर चिमणी, म्हणजे हा पूर्ण सेट तुम्हाला मिळतो. आणि त्याचबरोबर डिशवॉशर हेही तुम्हाला बाय डिफॉल्टच मिळतं. तुम्ही बघू शकता की हे पण आहे. आणि त्यानंतर फ्रीज पण हा तुम्हाला म्हणजे मिळतोच बाय डिफॉल्ट. आणि आणखी ॲडिशनल म्हणजे की वॉशिंग मशीन, म्हणजे ह्या ज्या गोष्टी आहेत तर ह्या तुम्हाला मिळतात. आणि त्याच्यासोबत मॉड्युलर किचन्स वगैरे पण मिळतंच. तर किचनचा हा पूर्ण सेट आणि एक ॲडिशन म्हणजे की वॉशिंग मशीन, तर ह्या गोष्टी तुम्हाला म्हणजे तुम्ही एकतर हाऊस रेंट करा किंवा मग खरेदी करा, तर ह्या गोष्टी तुम्हाला मिळतातच. इथे आल्याच्या नंतर सगळ्यात मोठा बदल जो जाणवला म्हणजे तो वातावरणातला बदल, तो म्हणजे थंडी थंडी थंडी. हे तुम्हाला सगळ्यांनाच माहीत आहे की इथे खूप थंडी असते. तर हिवाळ्यात इथे जवळपास म्हणजे अगदी काही तासांचाच उजेड असतो. म्हणजे जवळपास 9-9:30च्या दरम्यान सूर्योदय होतो आणि 3:30 वाजता सूर्य मावळलेला असतो. म्हणजे एकदम डार्क अंधार पडलेला असतो 3:30 वाजता. तर ते मी आता दाखवू शकत नाही, कारण आता ऑलरेडी एप्रिल महिना सुरू झाला आहे आणि समरला सुरुवात झाली आहे. तर ते तर मी आता दाखवू शकत नाही. आणि समरचं म्हणाल तर समर अगदी विंटरच्या उलटा असतो. म्हणजे मध्यरात्रीपर्यंत समरमध्ये इथे उजेड असतो. तर ही गोष्ट आमच्यासाठी खूप वेगळी होती. तर आता मी तुम्हाला बाहेर जाऊन दाखवते की आता वाजलेले आहेत 8:15, म्हणजे 8 वगैरे वाजलेले असतील. मी तुम्हाला दाखवते. तर चला मग आपण बाहेर जाऊया आणि मी तुम्हाला दाखवते. जसं की तुम्ही बघू शकता की आता वाजलेले आहेत 8:11, म्हणजे 8 वाजून 11 मिनिट तुम्ही बघू शकता. तर अजूनही उजेड आहे इथे. आणि माझ्या पाठीमागे तुम्हाला जो माउंटन दिसतोय ना, तर त्याच्यावर अजून सूर्यप्रकाश आहे, तुम्ही बघू शकता. तर हा एक बदल म्हणजे आमच्यासाठी खूप वेगळा आहे. तर मी तुम्हाला बाहेरचं वातावरण दाखवलंच आहे की कसं रात्रीचे 8 वाजले तरी पण किती उजेड आहे. आणि आम्ही आता म्हणजे नॉर्वेच्या दक्षिण भागात राहतो, पण जसजसं आपण उत्तरेकडे जाऊ, म्हणजे नॉर्वेच्या उत्तर भागात जाऊ, तर तसतसं तिथे म्हणजे मध्यरात्रीपर्यंत तुम्हाला अक्षरशः सूर्य दिसतो. तर ही गोष्ट खूपच वेगळी आहे म्हणजे इकडे. तर हे आम्हाला खूप वेगळा बदल वाटला. इथे जर तुम्ही विचार केला की हिवाळ्यात 6 महिने इथे थंडी असते, तर 6 महिने आपण ऑलमोस्ट अंधारातच असतो असं म्हणूया, कारण अगदी काही तासांचा उजेड असतो. तर ह्या गोष्टी जरा म्हणजे आम्हाला वेगळ्या पण वाटल्या आणि मजेशीर पण आहेत की किती वेगळं वातावरण आहे. तर हे छान वाटतं म्हणजे. हां, आणि इथे आल्याच्या नंतर सगळ्यात महत्त्वाची की जी पर्सनली मला डिफरंट वाटली ती गोष्ट म्हणजे की हा इलेक्ट्रिक स्टोव. आपल्याला कसं ना इंडियामध्ये गॅस स्टोव वापरायची सवय असते, पण इथे आल्याच्या नंतर हा जो इलेक्ट्रिक स्टोव आहे तर याच्याशी यूज टू व्हायला मला बराच वेळ गेला. आणि यावर कसं आहे की सपोज चहा झाला किंवा भाजी वगैरे झाली तर फक्त गॅस बंद करून चालत नाही. गॅस बंद करून तो जो पदार्थ आहे तो उचलून तुम्हाला साईडला ठेवावा लागतो, नाहीतर एकतर चहा केला तर तो वरती जाण्याची जास्त शक्यता असते आणि भाजी जर असेल तर ती जळण्याची शक्यता असते. त्यामुळे हे आहे म्हणजे थोडंसं ट्रिकी आहे, पण त्याचसोबत याचा फायदा हा आहे की याची जी फ्लेम आहे ती खूप स्लो येते, तर त्यामुळे पदार्थांची चव खूप छान लागते. तर छान वाटतं. म्हणजे आता तर मी यूज टू झाले, त्यामुळे मला खूप भारी वाटतं याच्यावर करायला. पण नवीन आल्यानंतर ही गोष्ट थोडीशी ट्रिकी आहे, पण ठीक आहे, आता मी यूज टू झाली आहे. आता हे झालं गॅसबद्दल. मी आता इथलं तुम्हाला पॉवर सॉकेट आणि स्विचबद्दल सांगते, कारण इथे आल्याच्या नंतर आम्हाला ती एक गोष्ट थोडीशी इंडियापेक्षा वेगळी जाणवली. तर चला मी तुम्हाला दाखवते. तर इथे तुम्ही बघू शकता की पॉवर सॉकेट जे आहेत ते एकदम जमिनी लगत असतात, म्हणजे एकदम खाली असतात. आणि तुम्ही बघू शकता इथे कुठल्याही प्रकारचं स्विच नाही आहे, कारण जर तुम्हाला सपोज मोबाईल वगैरे चार्ज करायचा असेल तर तुम्ही डायरेक्टली प्लग इन करून तो मोबाईल सुरू होतो. इथे स्विचेस नाही आहे, हे डायरेक्ट ऑनच आहे म्हणजे. आणि इथे स्विचेसचं पण आहे की आता हा वरती आहे तर हा जर खाली केला तर बंद आणि वरती केला की चालू. पण आपल्याकडे उलटा आहे, म्हणजे आपल्याकडे जर खाली केलं तर सुरू होतो आणि वरती केलं की बंद होतो, पण इथे हे उलट आहे. हा एक फरक आम्हाला जाणवला. आणि इथे आल्याच्या नंतर हे जे स्विचेस वगैरे आहेत तर आम्हाला थोडंसं आम्ही उलटच करायचो, म्हणजे ते इंडियाची सवय असल्यामुळे ना आमच्याकडून ते उलटच व्हायचं. तर हे थोडंसं होतं, म्हणजे थोडं वेगळं वाटलं, पण आहे आता आम्ही यूज टू झालोय. <laughs> तर इथे अजून एक वेगळी गोष्ट म्हणजे की इथे प्रत्येक घरामध्ये हीटर असते, कारण इथे थंडी खूप असते, हे तर तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे. तर त्यासाठी इथे ना प्रत्येक घरांमध्ये हीटर असतं. तर मग काहींचे फ्लोअर हीटिंग असतात, काहींचे वॉल माउंटेड हीटर असतात. तर ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे प्रत्येक घरामध्ये वेगवेगळ्या असू शकतात. तर आम्ही इथे राहतो तर इथे आम्हाला फ्लोअर हीटिंग दिलेलं आहे. तर त्यासाठी इथे जे तुम्हाला दिसतंय हे थर्मोस्टॅट आहे. तर याच्याने आपण म्हणजे हीटर कमी जास्त करू शकतो. आता सध्याचं टेम्परेचर आहे 25.5. इथे सध्या रूम टेम्परेचर आहे हे. तर याला आपण असं वाढवूही शकतो आणि कमीही करू शकतो. तर त्यानुसार हे इथे ॲडजस्टमेंट आपण करू शकतो. आणि इथे आल्याच्या नंतर वेदर म्हणजे वातावरणात खूपच बदल होत असतात, म्हणजे खूप अनप्रेडिक्टेबल असतं वातावरण. तर त्यामुळे इथे कुठलीही गोष्ट स्केड्यूल करण्याच्या आधी किंवा तुम्हाला जर बाहेर जायचं असेल किंवा काही कुठे जायचं असेल तर तुम्हाला प्रत्येक गोष्ट ही म्हणजे चेक करून जावं लागतं की वेदर कसं आहे बाहेर, म्हणजे तुम्ही ह्या दिवशी काय करू शकता ह्या वेदरमध्ये, तुम्हाला हे सगळं वेदर वगैरे चेक करावं लागतं. तर त्यासाठी इथे प्रत्येक घरात म्हणजे प्रत्येक घराच्या विंडोवर एक थर्मामीटर दिलेलं असतं. तर इथे बऱ्याचशा घरांच्या बाहेर असे थर्मामीटर लावलेले असतं. मी तुम्हाला दाखवते. तर तुम्ही इथे बघू शकता की आता टेम्परेचर काय आहे. तर इथे चेक करून आपण आपलं पुढचं स्केड्यूल तयार करून बाहेर जाऊ शकतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की इथे हिवाळ्यात सूर्यप्रकाश कमी असल्यामुळे ना इथे व्हिटॅमिन डीची खूप कमतरता भासते. तर त्यासाठी इथले लोक हे एक ट्रान म्हणून असतं, तर ते घेतात. म्हणजे मी तुम्हाला दाखवते, तुम्ही बघू शकता की हे ट्रान आहे आणि हे फिश ऑइलनी बनवलेलं असतं. तर हे घेतात कारण यांनी व्हिटॅमिन डी वगैरे याची जर कमतरता असेल तर यांनी म्हणजे थोडीफार भरून निघते. तर हे घेतात. आणि आपल्या इंडियामध्ये आपल्याला तर काही असल्या गोष्टींची काही गरजच पडत नाही, कारण आपल्याकडे व्हिटॅमिन डी ची शक्यतो कमतरता भासत नाही. तर ही एक गोष्ट वेगळी आहे नॉर्वेबद्दल. आणि नॉर्वेमध्ये आल्याच्या नंतर आणखी एक गोष्ट म्हणजे की इथे लाईट्स म्हणजे ऑलमोस्ट प्रत्येकच घरात एकदम वॉर्म लाईट असतात. आणि आपल्याला सवय असते ना की एकदम छान व्हाईट लाईट वगैरे, आपल्या घराघरामध्ये व्हाईट लाईट्स असतात. पण इथे आल्याच्या नंतर एकदम वॉर्म लाईट, जसं की तुम्ही बघू शकता आता की एकदम इथे व्हाईट लाईट कुठेच नाही आहे, एकदम मंद उजेड आहे. आणि याच्याशी थोडंसं यूज टू व्हायला वेळ लागतो, कारण विंटरमध्ये इथे उजेड खूप कमी असतो आणि घरातले लाईटही अगदी मंद असतात. त्यामुळे थोडंसं आपल्याला थोडं डिफिकल्ट होतं यूज टू व्हायला, थोडा वेळ जातो, पण होतो, म्हणजे आपण यूज टू, आपल्याला सवय लागते. तर ही एक गोष्ट आहे. आणि इथे म्हणजे फक्त मॉल्स किंवा ऑफिसेसमध्ये असे व्हाईट लाईट्स वगैरे आपल्याला बघायला मिळतात, पण घरांमध्ये तर आम्ही आत्तापर्यंत हे असे वॉर्म लाईट्सच बघितलेले आहेत. तर हा एक बदल जाणवला आम्हाला इथे आल्याच्या नंतर.
आणि गाईज, नॉर्वेमध्ये आल्याच्या नंतर एक गोष्ट अजून मला <laughs> जाणवलेली ती म्हणजे की इथे सगळी कामं स्वतःच करावी लागतात. म्हणजे जसे की तुमचं क्लिनिंगपासून तुमचं स्वयंपाक वगैरे ह्या सगळ्या ज्या गोष्टी असतात त्या आपल्या स्वतःलाच करायच्या असतात. तर हे एक थोडंसं वेगळं आहे. आणि नॉर्वेमध्ये आल्याच्या नंतर एक जाणवलेली गोष्ट म्हणजे की इथे संडेजला सगळं बंद असतं. म्हणजे जसं की मॉल किंवा सुपर मार्केट्स वगैरे हे सगळं बंद असतं. आपल्याकडे कसं ना, आपण मोस्टली शॉपिंग किंवा आपली ग्रॉसरीज म्हणा, व्हेजिटेबल्स म्हणा, ह्या सगळ्या गोष्टी संडेलाच प्लॅन करतो की आपण संडेला ह्या गोष्टी घेऊन येऊ. पण इथे आल्याच्या नंतर म्हणजे सगळं बंद असल्यामुळे तुम्ही संडेला ह्या गोष्टी करू शकत नाही. तर हे तुम्हाला वीकडेजमध्ये किंवा फार फार तर सॅटर्डेला ह्या गोष्टी तुम्हाला कराव्या लागतात. तर हा एक बदल आहे की जो आम्हाला जाणवला की संडेला इथे सगळं बंद असतं. तर मग संडेला इथे लोक बाहेर वगैरे जातात, पण काय करतात वगैरे हा याचा एक सेपरेट व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येण्याचा प्रयत्न नक्की करेल. पण हा एक बदल आम्हाला जाणवला. तर गाईज, हे होते इंडिया आणि नॉर्वेमधले काही बदल आमच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.